नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? मजेत ना? बरं, मला ओळखलं का? काय नाही ओळखलं? ठीक आहे, मी तुम्हाला एक गोडच विचारतो. हिरवागार शालू नेसून नित्य उभा आहे मी तुम्हा सर्वांसाठी. हिरवागार शालू नेसून नित्य उभा आहे मी तुम्हा सर्वांसाठी. ऊन वारा पाऊस झेलत फळे फुले देतो मी तुम्हा सर्वांसाठी. सांगा बरं मग मी कोण? हा, बरोबर ओळखलं, मी तुमचा लाडका झाड बोलतोय. खरं तर ना मला तुम्हाला खूप काही सांगावंसं वाटतं असं माझ्या मनात आहे. ऐकणार ना मग? ऐका तर मग. खरं तर मी पिढ्यानपिढ्या गप्पच एका ठिकाणी उभा आहे. तुम्हाला स-, तुम्हा सर्वांना फळे फुले सावली देत निशब्द उभा आहे. शतकानुशतके निस्वार्थपणे मी तुम्हाला आजवर देतच आलोय आणि तेही आनंदाने, प्रेमाने आणि निमूटपणे. कधीही काहीही बोलले नाही. पण आता मात्र माझ्या या संयमाचा बांध फुटत आलाय. हे मानवजातीची हाव पाहून ना माझा जीव घुसमटतोय आणि म्हणूनच आज मी तुमच्या समोर बोलायला सज्ज झालोय. अहो, आमच्याशिवाय तुम्ही सजीव सृष्टीची कल्पनाच करू नका, अशक्यच. आम्ही आहोत म्हणून तुम्ही आहात. मानवाला लागणाऱ्या गरजेच्या वस्तू सुद्धा आम्हीच तुम्हाला पुरवतो, जसं अन्न, वस्त्र, निवारा आणि ऑक्सिजन, तो सुद्धा तुम्ही तुम्हाला आम्हीच देतो की नाही हो? यावरूनच आमचे मानवी जीवनातील महत्त्व अधोरेखित होते. बरं, याशिवाय आमच्यामध्ये काही औषधी गुणधर्म सुद्धा आहेत बरं का. आम्ही पृथ्वीचे ऋतुचक्र संतुलन आमच्यामुळेच टिकून राहते. आम्ही आम्ही सूर्यप्रकाश, हरितलवके, कार्बन डायऑक्साईड घेऊन अन्न तयार करतो आणि तुम्हाला ऑक्सिजन देतो आणि या हे हा प्राणवायू घेऊनच पूर्ण सजीव सृष्टी चालते. तेच काय, घरच काय हो, घरातील वस्तू सुद्धा आमच्यापासूनच बनलेल्या असतात. जसं खिडक्या, कपाट, खुर्ची, पलंग हे सुद्धा आमच्यापासूनच बनलेले असतात. हो, तेच काय, तुम्ही जे वाचलेलं पुस्तक असतं की नाही, ज्या वहीवर तुम्ही लिहिता ना, ती वहीचं पेज सुद्धा आमच्यापासूनच बनलेलं असतं. तुम्ही जे गोड स्वादिष्ट फळे खाता, रंगीबेरंगी सुगंधी फुले घेता, ती सुद्धा आमच्यापासूनच बनलेली असतात. हे माझं संपूर्ण शरीर हे मानवाच्या उपयोगाला आहे. गाई, गुरे, वासरे, पशु, पक्षी, अहो तुम्ही सुद्धा उन्हापासून संरक्षण करण्यासाठी माझ्या सावलीखाली येऊन बसता ना. एवढं सगळं अनेक गोष्टी मी तुम्हाला देत असतो, निस्वार्थ भावनेने देत असतो. पण मानव मात्र कृतज्ञ. माझ्यासारख्या माझ्यासारख्या मदत करणाऱ्या मित्रांवरच तुम्ही कुऱ्हाडीचे घाव घालता, बेसुमार झाडांची जंगलतोड करता.
अहो, तुम्हाला माहिती तरी आहे, कधी कधी काही ठिकाणी भीषण दुष्काळ पडतो, शेतकऱ्यांची शेती होत नाही, प्यायला पाण्याचा घोट नसतो. ही गंभीरता ओळखून मानवाने वेळी सावध व्हायला हवं. लक्षात घ्या, आम्ही जर नष्ट झालो तर पूर्ण सजीव सृष्टी नष्ट होईल. आणि हा आणि हा आजवर मी तुम्हाला काहीही मागितलेलं नाही, काहीच मागितलं नाही, पण आज हक्काने आणि बजावून तुम्हा तुमच्या पुढे मागतो. आणि हा माझ्यासाठीच नाही बरं का, तुमच्यासाठी सुद्धा. तुम्ही जी ही झाडांची कत्तल करता, बेसुमार जंगलतोड करता, यामुळे पुढे जाऊन मानवी जीवालाच याचा धोका सुद्धा आहे. ही आता तुम्हाला कळकळीची विनंती आहे, ही वृक्षतोड थांबवा, निसर्गाशी सुसंवाद साधा. तुम्ही वैयक्तिक, सामाजिक, शासकीय प्रयत्नातून तुम्ही जास्तीत जास्त झाडे लावा. अहो, मला तुमची नाटकं माहिती आहेत. तुम्ही काय करता माहितीये का? शासनाने कुठला आदेश दिला, या वर्षी एक एकाकाने एक ते तरी झाड लावले पाहिजे. तुम्ही काय करता? एक तरी झाड लावायचे, कुठलं तरी आयतं रोपटं असतं, हात लावता, फोटो काढता. जे अतिशहाणे असतात ते हाताला माती लावतात, हात लावतात, फोटो काढतात, रोपट्याला हात लावतात आणि फोटो काढतात. अहो, फोटो काढण्यापुरतं न करता किमान तुम्ही एकदा तरी, वर्षातून एकदा तरी झाड लावा. आणि ते तुमच्यासाठीच नाही बरं का, तुमच्या भावी पिढीला सुद्धा त्यांचं आयुष्य, ते आयुष्य त्यांचं सुदृढ आणि निरोगी जगू शकतील. आणि हा, अजूनही तुमची वेळ गेलेली नाही. माझे रक्षण करा, निसर्गासोबत सुसंवाद साधा, निसर्गासोबत जगायला शिका. मग घ्या शपथ, वृक्ष वाचवा, पृथ्वी वाचवा. धन्यवाद.